नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पालकाची सुकी भाजी. आपण याआधी पालकाची गरगट्टा भाजी पाहिलेली आहे. तर ही सुकी भाजी ना बिना पाण्याचीच होती, खूप छान होती, टेस्टी आणि ट टिफिनला देण्यासाठी तर खूप मस्त. तेच तेच सारखं गरगट्टा भाजी खाण्यापेक्षा अशी सुकी भाजी करा, खूप छान होते. तर इथे पालकाची पानं ना मी स्वच्छ निवडून धुवून अशी पा चाळणीत नितळत ठेवलेली आहेत. आता ते नंतर कट करायची, धुतल्यानंतर, आधी कट करायची नाहीत. ही तर हरभरे सॉरी हं मुगाची डाळ मी भिजत घातली आहे, एक पंधरा वीस मिनटं झालं. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, कांदा कट करून घेतलेला आहे, लसण घेतलेला आहे, हळद, लाल तिखट, जिरी, मोहरी, मीठ घेतलेलं आहे. आणि तुम्ही ना इथं टोमॅटो पण घेऊ शकता टाकायला, पण टोमॅटोनं खूप पाणी सुटल्याने होतं. आधीच आपल्या भाजीला ना पालकाच्या भाजीला त्याचं अंगचंच पाणी खूप असतं, बिना पाण्याचीच आपण ही भाजी करणार आहोत नुसत्या तेलात, तरी पण तुम्ही पाहू शकता खूप असं पाणी सुटून ते खूप अशी लगदा झालेली होती. आणि टोमॅटो टाकलं तर मग खूपच अशी लगदा होती, म्हणून टोमॅटो मी कधी टाकत नाही सुक्या भाजीला, गरगट्टा भाजीलाच टाकते. तर आता इथे ना मी आपली पानं स्वच्छ धुवून नितळली आहेत. आता आपण कट करून घ्यायची, चांगली नितळून घ्यायची, त्यात पाणी नाही राहिलं पाहिजे, नाहीतर ह्या पा भाजीला आधीचंच पाणी खूप सुटतं आणि ते आणखीन पाणी राहिलं तर मग ते व्यवस्थित दिसत नाही आणि लागत पण नाही. तर आता याला मी कट करून घेते आपल्या भाजीला. आणि इकडे ना मी कढई गरम करायला कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे तोपर्यंत बारीक गॅसवर. आणि भाजीला ना तुम्ही लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, पण लाल तिखट छान वाटतं म्हणून मी लाल तिखटच घेतलेलं आहे हिरवी मिरचीपेक्षा. तर आपलं तेल पण गरम झालेलं आहे. आता आपलं तेल गरम झालं की आपण त्याच्यात मोहरी टाकूया. आपली मोहरी तडतडली की नंतर आपण त्याच्यात जिरी आणि कांदा टाकूया आपला. तर आपला ना कांदा ना फुल गॅ आधी सुरुवातीला जिरे टाकून कांदा ना आपला फुल गॅसवरच आपण भाजून घ्यायचा. नंतर जो लसण आपण असा कट केलेला आहे ना तो लसण टाकायचा जिरे टाकले की, आणि नंतर कांदा टाकून तो कांदा लालसर होऊन द्यायचा. तर जास्त लाल नाही झाला तरी चालेल, पण थोडासा ही राहिला तरी चालते, पण फुल गॅसवर करायचा म्हणजे लवकर तो भाजला जातो आपला कांदा. कधी पण कांदा भाजताना गॅस फुल करायचा. तर तुम्ही पाहू शकता थोडा मऊ झाला आहे कांदा, मी जास्त लाल करीत नाही. आता तो कांदा मऊ झाला की त्याच्यात आपण जे पालकाची भाजी आपण कट केलेली आहे ना ती पालकाची भाजी टाकूया. आणि ती भाजी टाकली की नंतर आपण ती भाजी तेलात आणि कांद्यात चांगली परतून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता त्याला पाणी सुटायला लगेच तयार सुरुवात झाली आहे आपल्या भाजीला. आता यास याच्यात आपण हळद, नंतर लाल तिखट टाकूया आपल्या भाजीत. तर चवी तुम्हाला आता किती तिखट हवी भाजी त्यानुसार, आणि मीठ पण टाकूया. तर मिठानेच पाणी सुटतं आपल्या भाजीला. तर तुम्ही पाहू शकता लगेच पाणी सुटायला चालू झालेलं आहे. पण आपण त्याच्या शेंगदाण्याचं कूट आणि हा मुगाची डाळ टाकते ना, मग त्याच्यामुळे ते पाणी शोषून घेते कूट आणि ही डाळ, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळं कूट आणि डाळ जास्त टाकायची कधी पण, म्हणजे ती जास्त अशी भाजी आपली लगदा दिसत नाही. तर डाळ पण चांगली भिजून घ्यायची एक पंधरा वीस मिनटं पाण्यात, म्हणजे ती चांगली भिजली जाते. तर मी डाळ टाकली. आता डाळ टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता भाजी लगेच कमी झाली अशी शिजून. आणि गॅस बारीकच ठेवायचा आणि पण म्हणजे डाळ चांगली शिजली जाते त्या पाण्यात मिठाच्या. तर पण मी आता ना ते चांगली शिजली, पण थोडं परत तर गॅस थोडा मोठा केला होता. आता गॅस बारीक करते आणि आता याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया. आणि याच्यावर झाकण अजिबात टाकायचं नाही, पाणी पण टाकायचं नाही, झाकण पण टाकायचं नाही. झाकण जर टाकलं ना तर खूप पाणी सुटतं आणखीन. तर आता याच्यात आपण शेंगदाण्याचं कूट टाकूया. तर कूट भरपूर टाकायचं म्हणजे ते पाणी सगळं शोषलं जातं कुटाने. अशा प्रकारे तर खूप छान लागते भाजी. सारखं सारखं गरगट्टा आपल्याला खाण्याचा कंटाळा आला ना मग असं सुक्के करा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. तर भरपूर एक अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकले मी. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी पालकाची सुक्की भाजी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे भाजी करून पहा, टिफिनसाठी खूप छान होते, नक्की करा. तर आता मी गॅस बंद केला आणि काढून घेतली भाजी. तर मग कशी झाली भाजी ती नक्की सांगा.